बोधिसत्व चॅनलमध्ये सर्व उपासक उपासिकांचे हार्दिक स्वागत स्वागत. मी प्राध्यापक उत्तम नागोराव शेंडे, भारतीय बौद्ध महासभा तालुका केळापूर या अंतर्गत भीमस्तंभ विश्वशांती बुद्ध विहार येथे दिनांक पंचवीस एक दोन हजार पाच रोजी चलो बुद्ध की ओर दररोज प्रवचन मालिका सुरू झालेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे व तालुका अध्यक्षा चंदाताई नरांजे हे होते.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ Sikkhapadam samadiyami. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ समादियामि. साधु साधु.
या कार्यक्रमाला पांढरकवडा शहरातील प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्षा महिला तर्फे Athawale madam, Moon madam, Bageshwar madam, Moon sir आणि भरणे साहेब, समता सैनिक दल उपाध्यक्ष यवतमाळ जिल्हा, तसेच प्रास्ताविक रत्नमाला घोडेस्वार मॅडमने केलेले असून या कार्यक्रमाचे संचालन आयुष्यमानिनी शिलाताई जनपदकर यांनी केलेले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात वंदनेने झाली असून प्रमुख प्रवचनकार प्राध्यापक डॉक्टर राहुल दखने सर हे होते. यांनी भारतीय बौद्ध महासभेचे उद्दिष्टे हा विषय सर्वांना खोलवर जाऊन समजून सांगितलेला आहे. या कार्यक्रमाला आभार प्रदर्शन दीपक वंजारी सर यांनी मानलेले आहे. या कार्यक्रमाला हजर असलेले कोषाध्यक्ष दीपक वंजारी सर कार्यक्रमात उपस्थित होते. आयुष्यमानिनी शुभंगा शुभंगी उत्कांडे मॅडम, शहर अध्यक्ष आयुष्यमान अभिलाषा नरांजे मॅडम, आयुष्यमानिनी मनीषा अक अक्केश्वर मॅडम, आयुष्यमती बागेश्वर मॅडम हे उपस्थित होते. तसेच रवी रामटेके आणि ऑनलाईन हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व बौद्ध उपासक उपेस उपासिकांचं प्राध्यापक डॉक्टर शेंडे सरांनी अध्यक्षीय भाषणामध्ये आभार मानलेले आहे. सर्व बौद्ध उपासकांना विनंती करतो, दररोज ऑनलाईन चलो बुद्ध की ओर दररोज ऑनलाईन कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि लिंक आपल्याला सर्वाला ग्रुपवर टाकलेली आहे, तरी सर्वांनी या ग्रुपचा फायदा घ्यावा असे विनंती करण्यात येत आहे. आपला नम्र प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे, शहर तालुका अध्यक्ष पांढरकवडा.